गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला तर मी नवीन प्रकारचे मोदक आज मी इथे घेऊन आलेले आहे. बघूया तर कुठला मोदकाचा प्रकार मी आज गणपती बाप्पासाठी केलेला आहे. तर आज आपण बनवणार आहोत डेसिकेटेड कोकोनटपासनं तयार होणारे दुकानात जे मिळतात स्वीटच्या तसेच सेम असे मोदक डेसिकेटेड कोकोनटचे. तर त्यासाठी मी इथे 2.5 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे एका नॉनस्टिक पॅनमध्ये. शक्यतो हे नॉनस्टिक पॅनमध्येच करा, साध्या कढईमध्ये जास्त चिकटतं ते डेसिकेटेड कोकोनट खाली कढईच्या बुडाला आणि लालसर जास्त होते. तर इथं तूप थोडंसं गरम झालं आहे, जास्त तूप गरम होऊन द्यायचं नाही, नाही तर जळतो डेसिकेटेड कोकोनट जो आहे तो. तर इथे आता मी ही जी वाटी आहे त्या वाटीने मोजून 2.5 कप डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. हे बघा, 2.5 कप कोकोनटचा किस घेतलेला आहे. हा आपल्या कुठल्याही किराणा दुकानामध्ये इझिली अवेलेबल असतो आणि नसेल तर तुमच्याकडे घरी जे आपल्या खोबऱ्याच्या वाट्या असतात त्याच्या वरचं जे साल आहे ते काढून टाकायचं आणि तो बारीक करून मिक्सरमधून काढून घेतला तरी पण चालतं. तर हे अगदी 2 ते 3 मिनटं फक्त मॅक्झिमम आपण तुपामध्ये परतून घेऊया आणि तुमच्या गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे. त्यानंतर ज्या वाटीने मी डेसिकेटेड कोकोनट मोजलं होतं त्याच वाटीने पाऊण वाटी आपण इथे मिल्क पावडर घेतलेली आहे. मिल्क पावडर तुम्ही कोणत्याही कंपनीची वापरू शकता. हे सगळं मिक्स करताना आपण जे आहे ते गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. हाय असली गॅसची फ्लेम तर हे जे मिल्क पावडर टाकले त्याच्या गुठळ्या होण्याची शक्यता असते. ते बघा, हे पण थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. मॅक्सिमम 2 ते 3 मिनटंच फक्त, जास्त वेळ भाजू नाही द्यायचे, नाही तर खूप जास्त लालसर कलर येतो. तर हे बघा, आता जो कोकोनट किस टाकलेला आहे त्याचा थोडासा कलर चेंज व्हायला लागलेला आहे. थोडंसं हे 2 ते 3 मिनटं मी भाजून घेतलेलं आहे. इथे मी आता यामध्ये एक वेलची पावडर टाकणार आहे 1 चमचा, ज्याने फ्लेवर खूप छान येतो यामध्ये. तर ते पण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे, लो फ्लेमवरती सगळं करायचं आहे. त्यानंतर आता मी इथे केसरच्या काड्या थोड्याशा पाण्यामध्ये भिजत ठेवलेल्या होत्या त्या टाकणार आहे, ज्याच्याने तुमच्या जे मोदक आहे त्याचे टेक्स्चर आणि कलर खूप छान येतो. त्यानंतर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे ड्रायफ्रूट्स टाकू शकता. आणि आता ज्या कपाने मी डेसिकेट कोकोनट आणि मिल्क पावडर घेतलेली होती मोजून, त्याच कपाने मी इथे 2 कप गरम करून गार केलेलं दूध घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 1 कप जो गूळ आहे तो किसून घेतलेला आहे, तो मिक्स करून घेतलेला आहे त्या दुधामध्ये. आणि ते जे मिश्रण आहे दुधाचं आणि गुळाचं ते मी थोडं थोडं करून आता या डेसिकेटेड कोकोनटमध्ये ॲड करणार आहे.
व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुमच्या जे मिश्रण आहे त्याच्या गुठळ्या होणार नाही, लम्स नाही येणार त्याच्यामध्ये. थोडं थोडं करून हे मिक्स करून घेऊन या. हे सुरुवातीला पातळ वाटतं, त्यानंतर जसं जसं ते डेसिकेटेड कोकोनट मिल्क ऑब्झर्व करायला सुरुवात करतं त्याच्यानंतर हे बघा मस्त असं कोरडं झालेलं आहे मिश्रण, थिक व्हायला सुरुवात झालेलं आहे. त्याचा गॅस आपण बंद करूया आणि थोडंसं थंड होण्याची वाट बघूया. जर इथे आता जर गुठळ्या झाल्या असतील तर तुम्ही स्मॅशरच्या मदतीने ह्या फोडू शकता. मी थोड्याशा गुठळ्या झालेल्या होत्या त्या फोडून घेतलेल्या आहे. त्यानंतर आता हे कोमट झालेलं आहे, हे बघा त्याचा गोळा बनतोय व्यवस्थित असा. तर आपण आता इथे मोदक मोल्ड जो आहे, साचा जो आहे त्याच्या मदतीने इथे मोदक तयार करायला घेऊया. तर सर्वप्रथम मोदक तयार करताना याला थोडंसं तूप किंवा तेल लावून घेऊया, जेणेकरून ते चिटकणार नाही साच्याला. आणि आता यामध्ये मिश्रण भरायला सुरुवात करूया. थोडंसं दाबून भरायचं, म्हणजे तो मोदक तयार झाल्यानंतर फुटणार नाही किंवा पोकळ राहणार नाही. हे बघ, व्यवस्थित असं दाबून भरायचं आहे. जितकं तुम्ही दाबून भराल तितके जो मोदक आहे त्याला आकार खूप सुंदर येतो. तर आता बघूया आपला मोदक कसा तयार झालेला आहे तो. हे बघ, मस्त असा मोदक तयार झालेला आहे. त्यामधून ड्रायफ्रूट्स दिसत आहेत सगळे. दुसरा पण बनवून बघूया आपण. मोदकामध्ये जे मिश्रण आपण टाकतो इथे तुम्ही ड्रायफ्रूट्स हे मध्ये पण कोट करू शकता यामध्ये, पण मी सगळ्या मिश्रणामध्येच मिक्स केलेलं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ते मध्ये पण कोट करू शकता. तर हे बघा, माझा दुसरा पण मोदक हा तयार झालेला आहे. तुम्ही नक्की या गणेश चतुर्थीमध्ये बाप्पासाठी हा मोदक तयार करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा कसा झाला आहे ते. आणि माझे व्हिडिओ जर तुम्ही इथपर्यंत बघत असाल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे बघा, झाले अशा प्रकारे सर्व मोदक मी इथे रेडी करून घेतलेले आहे. बघा टेक्स्चर आणि कलर किती छान आलेला आहे. यामध्ये कुठलेही मी दुसरे कलर ॲड केलेले नाही, नॅचरल कलर आला आहे गूळ घातल्यामुळे. आणि जे शुगर खात नाही बिलकुलच त्यांच्यासाठी ते खूप छान आहे. तर आपण इथे केसरच्या ज्या काड्या आहेत त्यांनी आपण याला ग्रीस करूया, डेकोरेट करूया. कसे वाटले मोदक तुम्हाला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा. तर आता उद्या मी नवीन रेसिपी मोदकची घेऊन येणार आहे. तर ही रेसिपी कशी वाटली नक्की मला सांगा. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.